तर मित्रांनो आता आम्ही जातो आहे घुमका देवीची जत्रा आहे, म्हणजे जे वेतोबाचं मंदिर आहे त्या वेतोबाच्या मंदिरच्या अगदी बाजूलाच आहे. तर चाललो आहे आज चालत, जवळच आहे त्याच्यामुळे बघूया. त्याशिवाय इथे बघा मस्त छोटासा व्हाळ आहे,
आणि देवी आणि भूमिका
ह्याची हिस्ट्री भारी आहे.
भूमिका देवी.
हे बघा.
ये जाऊ.
आणि इथली प्रथा आहे की मच्छी वगैरे जर खायची असेल किंवा चिकन वगैरे तर ह्या साईडला येऊन बनवून खायचं, घरी खाऊ शकत नाही असं नियम आहे, म्हणजे एक प्रथा आहे. तर या साईडला वगैरे ह्या जी जागा दिसते इथे वगैरे येऊन ते जेवण वगैरे बनवतात, मच्छी म्हणा किंवा चिकन वगैरे. त्यानंतर मग जेवण करून मग इकडनं जातात भांडी वगैरे स्वच्छ करून. आमची जुलकर जुलकर आहे आमची.
तुमची कसली जिओ? जिओची आमच्याकडे नेता मग.
आता मित्रांनो गाडी चढावाक लागल्यामुळे सगळे स्लो झालेले आहेत. <laughs> फुल चढावा,
चलाक माहिती जरा भारी पडता. चलाक माहित भारी पडता ना, जितक्या चलाक जाणार तितक्या
असं भयानक चढाव आहे मित्रांनो.
बरा मा गोटी बरीच जाते मी.
हे बघा चढाव आहे पुरा.
हा हा.
हे बघा असं मित्रांनो संपूर्ण रान आहे इथे, जंगल ह्या साईडला पण आहे बघा. कडे अच्छा या हे बघा म्हणजे हे पण मित्रांनो देवचाराचं स्थान आहे.
आमचं देवाचं कडे आहे दगड. देवचाराने देवा बरं करू फक्त गोडाचं
हे बघा इकडनं जे जाता येतं ते खाण्याच्या वस्तू वगैरे जे असतात गोड वगैरे ते इथे ठेवून जायचं, नाही तर गाडी तुमची 100% बंद होणारच.
आणि त्याच्यावर ठेवलेला प्रसाद खायचा.
आणि मेन इथे असं आहे ना मग मित्रांनो की तो प्रसाद ठेवूनच जायला पाहिजे असं काय नाही, दाखवायचा आणि स्वतः खाऊन गेलात तरी चालतं. असं हे देवचाराचं देवस्थान आहे.
ते काय हो बसतोय वरते
असे गावी भरपूर प्रत्येकाच्या गावी वगैरे काही ना काहीतरी असतात.
काय रे ऐकाय काय घे बरोबर.
आता फुल धोतींग चालू आहे तेव्हा ते हे बघा एरिया एरिया का लफडा आहे भाई.
पाय गावले
हे बघा
चल पुरे पुरे
हे बघा
जा
तो बघा तो बघा
तो पाठी गेला आता.
अशी आहे बघा भाईगिरी चालू झालेली आहे. हे बघा त्याका सोडूक गेले का
आता तो बसतो काढो त्याच्या बरोबर.
त्याका घराकडे सोडूक गेले.
तर मित्रांनो, हा संपूर्ण आतला लुक आहे आणि खूप जुनं असं मंदिर आहे. साधारणतः त्यांच्या म्हणण्यानुसार, घाडी काकांच्या म्हणण्यानुसार साधारणतः 1000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. अतिशय जागृत असलेलं हे स्थान आहे आणि हे आहे आरवलीमध्ये. आरवली आसोली गाव आहे. आसोली गावातलं हे वेतोबाचं मंदिर आहे. आणि म्हणजे सावंतवाडी वेंगुर्ला साईडला आलात आणि टाक म्हणून एक नाका आहे, त्या टाकवरनं आलात तर अगदी जवळ आहे. किंवा असंही कोणाला विचारलं तर आरवली आसोली तर कोणीही तुम्हाला आणून इथे सोडेल. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज आसोली गावात आहे, म्हणजे टाकच्या इकडनं जर आतमध्ये आलात, आरवलीच्या इकडनं जर आलात, अगदी जवळ असलेलं हे आसोली गाव आहे. अगदी मला वाटतं साधारणतः 2 किलोमीटरवर असलेलं हे गाव आहे. आणि तिथे असलेलं येतोबाचं मंदिर, म्हणजे आरवलीत जो आहे तो वेतोबा, अगदी साधारणतः 1000 वर्ष झालेले असलेलं असं हे देवस्थान आहे आणि वेताळाचं देवस्थान आहे. त्याच्यामुळे त्याची प्रचिती खूप आहे, जागरूकता खूप आहे. आणि हा ब्लॉग ह्यासाठी बनवतो मी, स्पेशली आलेलो नाही की ह्याच रस्त्याने मी आल्यापासून जवळजवळ 6 दिवस ह्याच रोडनी जातो येतो आहे. आणि जितक्या वेळेला मी ह्या रोडनी गेलो आहे बाईकने, तितक्या वेळेला ह्या समोरच येऊन माझी बाईक बंद पडली. म्हणजे ही स्वतःची माझी अनुभव आहे तो तुम्हाला सांगतो आहे की 6 दिवस झाले तर 6 दिवसात माझे जवळजवळ नाही म्हटलं तरी 12 ते 15 फेऱ्या झाल्या असतील, कारण सतत फिरत असतो मी व्हिडिओसाठी. जितक्या जितक्या वेळेला आलो आणि ज्या मार्गाने आलो त्यावेळेला इथेच बंद पडते. जेव्हा मी पाया पडतो आणि निघून जातो तेव्हा ती गाडी स्टार्ट होते. तर असा हा माझा स्वतःचा अनुभव होता. नंतर आज मी ठरवलं की एकाने मला सांगितलं, ज्याला मी बोललो की असा असा माझा प्रॉब्लेम आहे, तर ते बोलले त्याला देवाला तुझ्याकडनं व्हिडिओ करून घ्यायचा आहे किंवा सेवा करून घ्यायची आहे. म्हणून मी आज ठरवलं, म्हणजे मी आज टाकला गेलेलो एका पोरग्याला सोडायला, तर जाताना तन्मय म्हणून आहे पोरगा तो, त्या तन्मयला सांगितलं आज तू चालव गाडी. अजिबात गाडी बंद पडली नाही. येताना त्याला सोडलं मी. येताना मी ह्या येतोबाला आवाज दिला, ह्या वेताळ देवस्थानाला आवाज दिला.
की जर तू खरोखरच आहेस आणि तुला माझ्यातर्फे काहीतरी काम करून घ्यायचं आहे, तुला माझ्याकडनं काही काम करून घ्यायचं आहे किंवा तुझी प्रचिती माझ्या चॅनलवर व्हावी त्यासाठी गाडी बंद पाडत असशील तर काही प्रॉब्लेम नाही, मी नक्की व्हिडिओ बनेन. पण मी येताना म्हणजे जसं त्या रोडने आता मी आसोलीला जात होतो, देवाला आवाज दिला, जर माझी गाडी बंद पडली तर मी समजेन रोजच्याप्रमाणे बंद पडलेली आहे, मी तुझा व्हिडिओ बनवणार नाही. आणि जर नाही बंद पडली आणि तुझ्या दरवाजापर्यंत गाडी माझी स्टार्ट राहिली तर मी नक्की व्हिडिओ बनवेन. तर अक्षरशः मी तिकडनं येताना गाडी कुठेही बंद नाही पडली, ती डायरेक्ट मी देवळाकडे आणलं, देवळाकडे आलो, बाईक बंद केली, घाडी काका भेटले, घाडी काकांकडनं मी संपूर्ण माहिती घेतली आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करतो आहे का की जे अंधश्रद्धा बोलतायत किंवा जे देवावर विश्वास नाही बोलतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि त्यांनी येऊन हुज्जत घालायची असेल तर नक्की इथे यावं. एवढा कडक देवस्थान आहे जो मी स्वतः अनुभव घेतला म्हणून आज व्हिडिओ बनवत आहे. काय स्पेशल अशी मी बनवायसाठी आलेलो नव्हतो, त्याच्यामुळे आज माझ्यावर गीता नाही, मी एकटाच आहे. तर ह्या साईडला आलं तर नक्की या. घाडी काकांचे आभार मानतो आणि हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
ह्यो ह्याचा पाषाण हा तो पूर्वज ह्यो.
अच्छा.
हा ह्यो पूर्वज हा ह्यो ब्राह्मण असा.
अच्छा, ब्राह्मण देव.
ही जी आसा ती मानकारीची पाषाणां.
कसली?
मानकारी, प्रत्येक मानकाऱ्याचा पाषाण हा.
मानकरी. अच्छा, हां.
ह्यो घाडी वस असा, गाडी वस.
अच्छा, घाडीवस. ओके.
ही सगळी पाषाणा मानकाऱ्याचीच आसा ह्या.
अच्छा. आणि हे अच्छा भावई.
आणि ही भावय हा, भावय. ही भावय हा, भावय.
हां हां.
हां, ही भावय.
हे बघा मित्रांनो, भावाई जी देवी आहे तिचं पाषाण रूप आहे इथे, अतिशय सुंदर आहे, पण काळोख असल्यामुळे क्लिअर दिसत नाही.
हां हा देवी हा भावय. हा बरोबर.
बाजूला हत्ती आहेत, इथेही हत्ती आहे ना, दोन्ही बाजूला हत्ती आणि मध्ये भावाई आहे.
बरोबर. होय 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 होय. भावय.
अतिशय सुंदर अशी पाषाणाची मूर्ती आहे बघा. तर अशा प्रकारे हे येतोबाचं देवस्थान आहे, अतिशय सुंदर आहे. आला त्या साईडला नक्की या. हे मित्रांनो हे बघा दीपमाळ आहे.
हो बरोबर.
त्याच्यानंतर इथे भव्य असं झाड आहे.
जाय
त्याच्यानंतर हा संपूर्ण
इथे ब्राह्मण कोणची कोणची चूक झाली तर इथे ब्राह्मणाची दबा बिबा लावते.
अच्छा चूकभूल झाली असेल तर.
हा चूक बीक जर कोणची झाली असेल तर इथे दबा बिबा लावते.
ओके.
विना सबन अशी आरतीची पालखी जाते, सबन सबन गोल पालखी अशी.
संपूर्ण गोल म्हणजे प्रदक्षिणा.
हो प्रदक्षिणा पुरी असते.
हां.
इथे जवळ देवचार आहे येताळाचा.
कुठे कुठे?
इथे जवळ देवचार आहे येताळाचा.
इथे समोर.
हो समोर त्याला इथे केळी बिळी सगळं ठेवलं.
अच्छा, तो जो पाषाण दिसतात हा काय?
पाषाण नाही, नुसता झाडावर आहे त्या समोरचा. हो हो देवचार आहे.
अच्छा अच्छा. झाडावर मित्रांनो वेताळाचं, या झाडावर मित्रांनो वेताळाचा देवचार राहतो इथे, म्हणजे स्थित आहे आणि स्थिर तिथे ठेवलेलं आहे की जी तुमची काही कामं वगैरे असतील तर.
हो बरोबर. होय ठीक. हो हो घड बीड काय द्यायचं असेल कोणाला भाविकाला देऊ शकता.
हां. अच्छा, म्हणजे प्रसादी म्हणून तुम्ही जे नवस बोलता केळ्याचा घड वगैरे किंवा जे, तर ते हे देवचाराला दिलं जातं.
हो बरोबर.
अत्यंत जालीम असं ते देवस्थान असतं देवचाराचं.
हो बरोबर बरोबर.
तर आज घाडी काकांचे खूप आभार मानतो, बिचारे बिझी होते तरी पण माझ्यासाठी थांबले परत.
ही बाराची नीत आहे.
हे बघ, ही बाराची नीत बहुतेक सगळ्या मंदिरात नीत असते.
नीत जर कोणतं जर यात हो नीत असते बरोबर. ही बाराची नीत आहे.
हे बघ.
कुणाला जर प्रसाद लावचे असेल येतो बाबकडे यांचं कोणतं काम असेल तर त्या ह्या बाराच्या नीतीकडे जाते सगळे प्रसाद.
हां हां, नीतीकडे.
पाना सुपारी केळी नाल बिल सगळं या नीतीकडे जात.
हे बघा, हे मित्रांनो नीतीचं आहे देवस्थान. इथे सगळे म्हणजे आपण जे बोलतो की कौल लावायचा आहे, प्रसाद लावायचा, तो तो इथे
हां काय बोलतो प्रसादाप्रमाणे इथे हो प्रसाद बिसाद लावचे. इथे काम करतात तर दांडेकर असते त्यांच्या काम जाते.
अच्छा हे केला जातं.
हो हे जे केलं जातं ताबडतोब.
ओके, हे बघा असं मित्रांनो लुक आहे सगळं मंदिराचं.
ते प्रसाद लावल्यानंतर बुवा येताळाचं काम जर असेल त्यांनी प्रसाद पुढचा तिसरा पाचवा दिला असेल तर इथे येऊन ते काम करतात आणि नंतर मळ चढवतात.
हां, ओके
त्याप्रमाणे मळ तिसरी पाचवी जाते येताळात.
ओके ओके. हे काय घुमका, घुमका देवी प्रसन्न.
हे घुमक्याचं देऊळ आहे. हो घुमका होणार ना घुमका देवस्थान या का.
हे बघा घुमका देवीचं पाषाण, पाषाणच हा चावी हा काय खोला ना.
हो देवीचं भाषण आहे. हो भाषण. हो चावी चावी आहे.
तर मित्रांनो हे बघा, हे श्री घुमकादेवीचं देवस्थान आहे.
हे सुद्धा
मी फर्स्ट टाईम नाव ऐकलं आहे घुमकादेवी, तेही दाखवतो. म्हणजे ज्याला माहिती असेल देवीबद्दल त्यांनी कमेंट्सद्वारे नक्की मला कळवा. आणि संपूर्ण पाषाणीभूत असं पाषाणाचंच देवस्थान आहे सगळे.
हो जागृत देवस्थान आहे.
हेही जागृत देवस्थान आहे.
घोटिये बिटिये भरपूर. उद्या त्याची जात्रा आहे. उद्या सोमवार आहे, उद्या त्याची जात्रा आहे.
अच्छा.
भाविक भयंकर लोक भक्तगण नाल गोटी घ्यायला असतात. खूप लोक असतात, पावतात असे लांब लांबतून लोक येतात, साडी बिडी नेसवतात. काय
ओके.
गोवा मुंबई पुणा बिणा ह्या लोकसुद्धा जी धुरी आहे जास्त जास्त ह्या गावामध्ये धुरी आहे. त्या धुरी इथे घोट्या बिट्या घेऊन त्या देवीला दोन दोन घोट्या घेऊन सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग ह्या भागात सबंध गोवा मुंबईपर्यंत लोक भाविक येतात, घोट्या भरतात आणि त्याला ती देवी भयंकर पावते, त्यांचं काम जातं. आणि ते काम झाल्यानंतर ते काही साड्या बिड्या आम्हाला हाडून इथे देतात. आम्ही ते साड्या गाडी होऊन नेसवतो.
अच्छा, देवीला म्हणजे नेसवलं जातं. हे बघा मित्रांनो, सगळं गोटी वगैरे भरलेली आहे इथे.
हो नेसवल्या जातात देवीला. हो
आणि असे कायम महाराष्ट्रातनं संपूर्ण लोक इथे भक्तगण येतात.
हो
तर या साईडला आलं तर तुमचे दोन्ही फायदे आहेत की येतोबाला तुम्ही प्रसाद लावू शकता, त्याशिवाय इथेही लावू शकता.
हो.
आणि तुम्ही दर्शन घेऊन म्हणजे अगदी रोडटच असलेलं देवस्थान आहे. तर घाडी काकांचे खूप आभार मानतो की त्यांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिली आहे.
हे पुरुषाचं पाषाण आहे, बाराच्या पुरुषाचं पाषाण आहे.
हां,
किती सालात झालेली आहे हे आम्हाला मात्र कळणार नाही, पण बाराच्या पुरुषाचं पाषाण आहे.
ओके. हे बघा मित्रांनो,
हा बाराच्या पूर्वसाचं पाषाण इथे घडी बिडी घालतात, घडी घालतात.
अशी आता पाषाणं दिसत सुद्धा नाहीत. अच्छा.
तेव्हा पूर्वी इथे घडी घालताना देव बिव असे उभे करीत. आता काही काळात उभे नाही. तिथे मडके बिडके आणून तिथे मडके असतात आमचे, नया नया त्याला म्हणतात. नया केल्यानंतर ही घडी घालून बत्ती बिती पेटवून इथे तेव्हा पूर्वी देव उभे करीत काही काळात.
हां हां. अच्छा.
म्हणजे ते अजून परंपरा चालू आहे ती ही आमची घडी घालून बिडून देव वगैरे वाजवणं हे काम आमचं अजूनही ह्या अवसार बिवसार उभं पर्यंत अजूनपर्यंत हे चालू आहे.
ओके ओके. म्हणजे अवसार वगैरे येतात.
ते आतापर्यंत तरी चालू अजूनपर्यंत आहे.
Okay okay. तर मित्रांनो बघा, अगदी रोडटच आहे. हा रोड आहे जो मी सांगतोय की जिथे माझी गाडी आज आल्या 6 दिवस झाले मला आसोलीमध्ये येऊन, 6 दिवस माझी गाडी बंद पडत होती. तो हा रोड आहे आणि असलेलं हे बाजूलाच देवस्थान. खूप सुंदर आणि खूप जुनं असं मंदिर आहे. साधारण 1000 वर्ष पूर्ण झालेली आहेत या देवस्थानाला. पण आर्थिक तंगीमुळे होत नाही. जर कोण आलात आणि जर एखादी देणगीदार असतील तर त्यांनी देवळासाठी नक्की देणगी द्यावी. घाडी काकांचा नंबर देतो, त्यांच्याशी संपर्क साधा. तुमचे काही प्रश्न असतील किंवा देणगी स्वरूपात काय द्यायचं असेल मंदिरासाठी तर नक्की द्या.
ही बारस आहे.
अच्छा.
आता हे याचा नंबर बघा तुम्ही, हे बघा.
हां हां.
आता हे नंबर किंवा पूर्वी काळ किती वर्षाचे हे बारस आहे.
अच्छा.
याला दुकर लागतो.
हां हां.
अवसारी ते घडी घालतात.
हां हां हां.
अंधार सगळे असतात, 12 5 17 अंधार असतात, देवचार बिवचार असतात.
ओके ओके.
तशीच ही बारस तशीच आहे, तशीच ही दुसरी बारस आहे. ह्या बारशीला मोठा मोठा म्हणजे एक तर मला सांगतात 1000 5000 10,000 लोक सबन या पुऱ्या हेतूत बसतात आणि खूप भूता असतात, देवही आमचे असतात, मान मान करायचे सगळ्या धुरी बिरींचे पाटे बिटे सगळे असतात आणि ते घेऊन लाईनीला असे लावतात सगळे.
ओके. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि नंतर देव असतात इथे ठेवलेले असतात.
हं.
अवसार काढून नंतर ती बारशीचा त्याचा कुमार असतात, काय इतर सगळे असतात, कुमार असतात, बाकी लोक असतात, सगळे लोक बायली भूता बिता येतात.
हं, हं.
ते नंतर सकाळी आमचा मेळेकार आहे, तो मेळेकार काढून भूताला हे घालून देतात आणि आपली प्रचिती येऊन दाखवतं. तर एक चापा बिपा असल्या त्या मोडता आणि ते भूत जातं.
अच्छा. चाफ्याचं झाड मोडतं की
चाफ्याचं झाड भूत मोडतं आणि ते जातं, मग निघून जातं,
निघून जातं? म्हणजे समजायचं की भूत त्याच्या अंगावरचं निघून गेलं.
गेलं. असं असं अशी ही परंपरा पहिल्यापासून आतापर्यंत चाललेली आहे या गावामध्ये, आसोली गावामध्ये.
ओके ओके. हो.
हां, आता कसा आला आरवलीचा बामण हुनान फणशे करतो इथे, म्हणजे आता तो होता तिथे मोटरसायकलीनं कामाला जायतो.
हं. हं.
कामाला झाल्यानंतर तो तिथे भाई धुर्याच्या घरी अगदी पडला. पडल्यानंतर आगृत झाला एकदम.
हं.
आगृत झाल्यामुळे तो घरी गेला. घरी गेला आणि त्याच्याकडे वेतोबा कसा सपना देऊ लागला रातचा.
हं, हं.
तो माझ्याकडे आला, गाडी म्हणलो आत्माराम गाडी तुम्ही तर होय म्हणाले, जरा मला सांगना पाहिजे वेतोबाला. तर मी चाई देऊन आला, त्यांचं काय असेल वेतोबाला गाराणा घालून सांगितलं. आणि 8 दिवसांनी त्यांनी फोन केला की माझी मुलगी मुलगा बिलगा आई बी आता चांगली आहे, काय बरी आता आहे त्या येतोबानी व्यवस्थित करावं असं म्हणून सांगितलं आणि मी गाराणा घालून मोकळा झाला.
हं, हं. म्हणजे त्यांना परफेक्ट एकदम गुण आला.
गुण आला, ताबडतोब गुण आला. 2-3 दिवसांत ताबडतोब गुण झाला.
ओके, एवढं कडक जागृत देवस्थान.
कडक देवस्थान आहे येतोबाचं हे. कडक म्हणजे अगदी कडक देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे.
हे बघा मित्रांनो, हे गोमकाई देवी आहे आणि आज तिची जत्रा आहे. ओट्या भरण्याचा कार्यक्रम होतो इथे. हे बघा, हे बघा, एक मिनिट,
वायदाशी राव
हां चला.
पण ह्याच्यावर जाताले मुंबईपर्यंत या हे काय
हे बघा,
मुंबई जगभर गमताल्या जाता तुम्ही.